आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देव द्या देवपण घ्या हा उपक्रम प्रेरणादायी, नाशिककरांनी या उपक्रमात सहभागी व्हावे, अभिनेता अभिजीत खांडकेकर यांचे आवाहन. गोदावरी नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी गेल्या 15 वर्षापासून राबविण्यात येत असलेला देव द्या देवपण घ्या हा स्तुत्य उपक्रम असून नाशिककरांनी या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन अभिनेता अभिजीत खांडकेकर यांनी केले आहे. देव द्या देवपण घ्या या उपक्रमांतर्गत नाशिककरांमध्ये जनजागृती करणाऱ्या माहिती पत्रकांचा प्रकाशन सोहळा अभिनेता अभिजीत खांडकेकर यांच्या शुभहस्ते व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी शहरातील प्रथितयश डॉक्टर राजेंद्र आभाडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी अभिजीत खांडकेकर बोलत होते. सुविचार मंचच्या माध्यमातून युवकांची शक्ती विधायक कार्यात सहभागी होत आहे, हे कौतुकास्पद असल्याचे देखील अभिनेता अभिजीत खांडकेकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी अभिनेते अभिजीत खांडकेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार, प्रथितयश डॉक्टर राजेंद्र आभाडे, देवद्या देवपण घ्या उपक्रमाचे संयोजक आकाश पगार, सागर बाविस्कर यांची भाषणे झाली. प्रास्ताविकात संयोजक आकाश पगार यांनी सुविचार मंचतर्फे राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती व त्यावर केलेले रासायनिक रंगांचे रंगकाम यामुळे गोदावरी नदीचे प्रदूषण होत राहते. गोदावरी नदीचे जलप्रदूषण रोखण्यासाठी जनजागृती करणाऱ्या माहितीपत्रकांचे घराघरात वाटप करण्यात येणार आहे. तसेच देव द्या देवपण घ्या या उपक्रमाची युवकांकडून मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. 5 दिवस व 7 दिवसांच्या गणेशोत्सवातील मूर्तींचे संकलन देखील करण्यात येणार आहे. गेल्या 14 वर्षापासून देव द्या देवपण घ्या हा उपक्रम राबविला जात असून यंदाचे 15वे वर्ष आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी 9421563555 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. प्रकाशन सोहळ्याचे प्रास्ताविक आकाश पगार यांनी तर विशाल गांगुर्डे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन सागर बाविस्कर यांनी केले. यावेळी जीत मोरे, राहुल अढांगणे, रामराव पाटील, योगेश निमसे, राहुल मकवाना, संकेत निमसे, सोनू जाधव, तुषार गायकवाड, मदन महेश धुणे, अविनाश बरबडे, कुणाल सानप, अक्षय नेर, महेश मंदाले, अमोल भांड, प्रणाली शिंदे, गौरी घाटोड, योगेश माडोदे, रोहित जाधव, निशांत शिंदे, आकाश डोले, हेमंत खैरनार, किरण जाधव, ओम खैरनार, राहुल काळे, भावेश खैरनार, संतोष देवरे, योगेश सोनवणे, सुरेंद्र शिंदे, युवराज कुरकुरे, गणेश सोनवणे, विशाल गांगुर्डे, सागर बाविस्कर सह कार्यकर्ते उपस्थित होते. अनंत चतुर्दशी म्हणजे शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी चोपडा लॉन्स जवळील गोदा पार्क येथे सकाळी 9 ते 3 या वेळेत देव द्या देवपण घ्या या उपक्रमाचे कार्यकर्ते मूर्ती स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार असल्याचे आकाश पगार यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भामरे सह जगदीश बधाण.